मी आता 10 म्हशी खरेदी केल्या. मी म्हैस घेताना शक्यतो ह्यांच्या मार्फत शेतकऱ्यांकडून म्हैस घ्यायला प्राधान्य दिलं. ह्यांची जी म्हैस सांभाळायची पद्धत आहे ना, ती प्रचंड वेगळी आहे. आता ह्यांना मी प्रत्येक म्हशी मागे 2000 रुपये कमिशन दिलंय. 8 दिवसापूर्वी वेलेली म्हैस आहे, खाली रेडी आहे, दुसऱ्या वेताची आहे, 7-7 लिटर दुधाची बोली आहे.
बर बर. तर मंडळी, दोन्ही तिन्ही म्हशींचं मिल्किंग चालू आहे. आपण या बुऱ्या म्हशीचं मिल्किंग बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण सुरेश नैन डेअरी फार्म येथे आलेलो आहे आणि आपल्या महाराष्ट्राहून शेतकरी आलेले आहेत. त्यांनी म्हशी खरेदी केल्या आहेत. चांगला इन्कम सोर्स या म्हशींच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. तर या म्हशी कशा खरेदी करायच्या आणि याची खरेदी करण्याची काय प्रोसेस असते, ट्रान्सपोर्टिंग कसं केलं जातं, त्या विषयांवर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत, सुरेश नैन डेअरी फार्मचे ओनर रमन नैन देखील आहेत. नमस्ते, आपला परिचय करून द्या.
नमस्ते, मी विवेक राऊत, नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथून आलोय.
हा,
मी यापूर्वी माझे पप्पा इथे येऊन गेले होते ह्या डेअरी फार्मला.
बर बर.
पूर्वीची सर्व्हिस चांगली मिळाली, म्हैस चांगल्या मिळाल्या, त्यांनी जशा दिल्या होत्या म्हैस तसं दूध पण दिलं.
हा हा. हम्म
त्यामुळं पुन्हा एकदा मी स्वतः आलोय.
हम्म.
मी ह्यावेळेस पहिल्यांदा आलोय.
अच्छा,
म्हैस खरेदीचा माझाही पहिला अनुभव आहे.
बर.
पण सुरेश भैया आणि त्यांच्या मुलाने ह्या सगळ्या ग्रुपने खूप चांगलं सहकार्य केलंय.
हा. हम्म.
म्हणजे मला सांगायला आनंद वाटेल की नवीन माणूस आला तरी फसणार नाही, ही खात्री मला ह्या खरेदीतून मिळाली.
हा. बर बर बर, ठीक आहे. अपना परिचय करके दो.
नमस्कार सर जी, मैं सुरेश नैन डेयरी फार्म से रमन. अपना सर जी जींद जींद डिस्ट्रिक्ट में गोटा है और अपना काम रहता है पूरा महाराष्ट्र और साउथ एरिया में पूरा भैंस सप्लाई करने का.
तर मंडळी, सुरेश नैन डेअरी फार्म या ठिकाणाहून बऱ्याच म्हशी साऊथला देखील जातात आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा म्हशी खूप खूप प्रमाणात येतात, कारण की क्वालिटी मिळते इथं आणि दुधाची 100% खात्री असणार आहे. तर दादा, आता तुम्ही म्हशी किती खरेदी केल्या?
मी आता 10 म्हशी खरेदी केलीत, म्हणजे एक गाडीची भरती.
बर,
त्यांच्या आपल्या भाषेत 10, ह्यांच्या भाषेत एक गाडी, एक गाडी खरेदी केली.
बराबर. म्हणजे 10 म्हशींची एक गाडी येते मंडळी, आणि तेवढ्या क्वांटिटीमध्ये म्हशी घेतल्या तर आपल्याला चार्ज पण व्यवस्थित पडते म्हणायचे.
हा हा, वाहतूक खर्च कमी पडतो आणि मग आपल्याला पण इथून न्यायला परवडतात.
हा.
आणि त्यामुळं काय होतंय, आपला खाद्य गड्या आपला आपण शेतकरी, महाराष्ट्रातील शेतकरी 100% गड्यांच्या जीवावरती आपली गोट असतो.
हम्म हम्म. हा. बर बर. हा.
तो लेबर चार्ज हे सगळं प्रमाणात बसतं. त्यामुळं एक गाडी न्यायला कधी पण परवडते.
ओके.
तो भाई अभी इनका खरीदी कैसे कैसे हुआ, सिलेक्शन कैसा कैसा रहा?
सर जी क्या रहता है, सिलेक्शन तो सर जी के ऊपर डिपेंड रहता है वो कैसे सिलेक्शन करते हैं।
बराबर. हाँ हाँ हाँ.
हमारा काम है दिखाना, भैंस दिखाना, चॉइस इनकी रहती है, लेकिन ये रहता है कि इनको थोड़ा चॉइस में प्रॉब्लम रहती है, तब हम इनकी हेल्प जरूर करते हैं।
अच्छा, बराबर बराबर.
और क्या रहता है, पूरा भैंस अपना जो आया है पूरा गांव से ही आया है, गांव से खरीदी किया पूरा, शेतकरी लोगों से, किसान लोगों से।
अच्छा, मतलब शेतकरी लोगों से. ठीक आहे. तर एकंदरीत जो रेट बसला आहे, कमीत कमी रेट आणि जास्तीत जास्त रेट सांगा.
हा, माझा आत्ता कमीत कमी रेट 1,18,500 आणि जास्तीत जास्त 1,47,000 अशा म्हैस 10 म्हशी मला बसले त्या रेंजमध्ये.
हा, 1 लाख. बर.
1,18,500च्या मला दोनच म्हैस बसल्या, बाकी सगळ्या मग 1,35च्या पुढच्याच आहेत.
बर बर बर. तो भाई अभी एक मुझे बताओ कि अभी ऐसे कई किसान हैं, उनको ज्यादा मतलब उनका बजट ज्यादा नहीं होता, कम रहता है बजट, तो अपने पास कितने से लेकर कितने तक भैंस मिलती है कम से कम बजट?
सर जी बजट का क्या रहता है, देखो ये तो है नहीं कि वो 2 लाख रुपए वाली भैंस इधर 1 लाख में मिलेगी, वो देखो वो तो जायज रेट रहता है।
हाँ, ये तो है.
हाँ वो ये बजट में अगर लेना चाहते हैं तो 10 लीटर का ले सकते हैं, 1 लाख से लेके 1,10,000 तक उनको 10 लीटर का मिल जाएगा। ये नहीं कि 12 लीटर का ही मिल जाएगा, उसमें थोड़ा रिंग सिंग थोड़ा देखना पड़ता है, बॉडी स्ट्रक्चर।
और 1 लाख से कम मिल जाएगा?
नहीं नहीं मिलेगा सर।
पुढं
देखिए क्या रहता है सर जी, बहुत सारे व्यापारी लोग होते हैं आपके महाराष्ट्र में, लोगों को पागल बना देते हैं कि 1 लाख से नीचे आपको 90,000 95,000 में 14 लीटर की, 12 लीटर की, 15 लीटर की भी 90 95 1 लाख के अंदर मिल जाएगी। तो ऐसा कुछ नहीं सर, वो बेवकूफ बनाते हैं, नहीं मिलता इस रेट में भैंस,
हा,
इस रेट में नहीं मिलता.
नहीं मिलता कभी भी। प्रेग्नेंट सर जी इधर प्रेग्नेंट भैंस भी नहीं मिलेगी इस रेट में।
अच्छा अच्छा, ठीक आहे.
अच्छा।
तर दादा आता मला एक सांगा, तुम्ही किती दिवस झाला आता इथं खरेदी चालू आहे? म्हणजे
मी 2 तारखेला फ्लाईटने आलो, 2ला रात्री इथं पोहोचलो.
हा, बर
3 तारखेपासून माझी खरेदी झाली. 3, 4, 5 काल माझी खरेदी पूर्ण झाली.
बर.
3 दिवसात मी आणि ह्यांचे पप्पा सुरेश भैया आम्ही ह्या जींद जिल्ह्यात आणि आसपासच्या परिसरात जवळजवळ 250 किलोमीटरच्या परिसरात फिरलोय आम्ही.
हा, बर बर
मी म्हैस घेताना शक्यतो ह्यांच्या मार्फत शेतकऱ्यांकडून म्हैस घ्यायला प्राधान्य दिलं आणि माझी अपेक्षा ही होती की आपल्याकडे गेल्यानंतर म्हैस भरपूर दिवस चालावी, ह्यानुसार मी दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची म्हैस घेतली.
बर बर. बर, पहिला रुपया घेतले का?
पहिलारू नाही घेतली. मागच्या वेळेस मी पहिलारू घेतलेली, पण आता पहिलारू मला तशी एक पण आवडलेली नाही, त्यामुळे मी दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताची म्हैस घेतली.
हो, बरोबर. तो रमन भाई मुझे एक बात बताओ, अभी जो महाराष्ट्र से कई किसान आते हैं इधर, थोड़ा सा उनको सिलेक्शन में बहुत परेशानी होती है कि किसी किसी को लगता है क्रॉस माल है, तो ऐसा कैसे पहचाना है उन्होंने भी?
हाँ नहीं सर, क्या रहता है देखो, जो बाउंड्री पे रहते हैं ना भैंस, उनका थोड़ा क्रॉस माल मिल सकता है। अपने जींद डिस्ट्रिक्ट में क्रॉस माल नहीं मिलेगा आपको, प्योर ही मिलेगा सर.
मतलब इधर प्युअर ही मिलेगा. तर मंडळी, आपल्याला या जिल्ह्यामध्ये एकदम प्युअर माल मिळणार आहे, कारण की हा एरियाच पूर्ण मशीनचा आहे. आणि हा
और इनकी क्या क्वालिटी रहती है सर, अपना भैंस जो रहता है वो गैप भी बहुत जल्दी पकड़ता है इधर का.
अच्छा.
हाँ।
माझा अनुभव तोच आहे.
अभी सर जी लास्ट लोड लेके गए थे, सितंबर में लेके गए थे सर आप.
15 सप्टेंबरला माझ्याकडे म्हशी पोहोचल्या.
अभी सब भैंस गैप उनमें से.
आता माझ्याकडे 10 म्हशी, त्यापैकी 9 म्हशी लागून निघालेत.
हा बर, किती महिन्याचा लाग
आज 6 डिसेंबरला म्हणजे आता लागून निघालेले आहेत, म्हणजे परत माझा आलेले नाहीत, अजून मी चेक केले नाहीत. आपण आपल्या नियमानुसार 3 महिन्यानंतर चेक करतो, पण मला खात्री आहे त्या 9 पैकी 9 लागून निघाले.
चेक करतोय, बरोबर. म्हणजे इथल्या मशीनचा फायदा असा आहे की लगेच वेल्यानंतर हा वेळ पण वाया जात नाही, वेत पण वाया जात नाही.
वेन वाया जात नाही. आणि मी दिलेल्या म्हशी आहेत ना, त्यांनी ज्या बोलीत दिल्या त्याप्रमाणे आता चालू आहेत म्हशी.
बर, तर दादा आता तुम्ही किती टाइम या मशीनचं दूध काढून घेतलं?
मी आता ह्या 10 म्हशींपैकी 3 म्हशी माझ्या आहेत ना जस्ट वेलेल्या होत्या, त्यामुळे चिकातल्या म्हशींचा दूध अंदाज येत नाही, त्यामुळे ते आम्ही फक्त एकदा फक्त त्या सड चेक केले, काच चेक केली.
हा बर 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 बर.
आणि बाकीच्या माझ्या ज्या 7 म्हशी आहेत तुम्ही 2 वेळा धार काढून घेतली.
दूध किती निघलं?
ज्या जे बोली होती त्यापेक्षा जास्त दूध निघालं इथं, म्हणजे जे 7 लिटर दूध होतं बोली होती ते 8 लिटर दूध दिले, पण आपण 7च पकडायचं, कारण इथलं वातावरण, ह्यांची जी म्हैस सांभाळायची पद्धत आहे ना ती प्रचंड वेगळी आहे.
बर बर. बर बर. हम्म.
स्वच्छता आहे. तुम्ही हरियाणातल्या कुठल्या पण गोट्यात जावा, तुम्हाला कणभर घाण किंवा कचरा दिसणार नाही.
हम्म. बरोबर
म्हणजे शेण जरी पडलं ना ते लगेच उचलतात.
बरोबर.
आपल्याकडे तशी होत नाही, त्यामुळे आपल्याकडे दुधाला थोडा वातावरणामुळे फरक पडतो.
हा बरोबर. तर मंडळी, जो आपण टापटीपणा जर गोट्यात ठेवला तर एक आपलं नक्कीच दुधाचं प्रोडक्शन वाढणार आहे, कारण की इथं प्रत्येक गोट्यामध्ये दुपार असो, सकाळ असो, संध्याकाळ असो, इथं आपल्याला स्वच्छता बघायला भेटणार.
प्रचंड स्वच्छता असते.
बरोबर. तुमच्या सर्व म्हशी खरेदी झाल्या आहेत, आज तुमचं लोडिंग पण आहे.
हो
तर मला एक सांगा, आता कसं राहतं, हा पण ह्यांचा पण व्यवसाय आहे, दोन पैसे ह्यांना पण मिळाले पाहिजेत.
हो,
तर एक मला गोष्ट सांगा की तुमची जे खरेदी झाली तर यांना किती कमिशन दिलं?
ह्यांना आता आपण 2000 रुपये कमिशन दिलं. हिथली पद्धत काय म्हणजे महाराष्ट्रातली व्यापारी आणि हिथले व्यापारी जर तुलना केली ना, महाराष्ट्रातले आपले व्यापारी खूप गोड बोलतात आणि अगदी काष्टी भागात गेला तर तुम्ही ते असं करतात, भाकरीची शपथ घेऊन सांगतो, पण ते आपल्या समोर आपल्याला मराठी भाषेत बोलायचं म्हणलं तर चुना लावतात.
हा
पण हिथं नाही, हिथं ते सांगून कमिशन घेतात.
बर बर
2000, 3000, 1500 जे काय असेल कमिशन ते सांगून घेतात. आता ह्यांना मी प्रत्येक म्हशी मागं 2000 रुपये कमिशन दिले, पण ते सांगून असतं.
बर बर बर. सांग.
म्हणजे असं नाही की बाबा ते पुढच्याला म्हैस ज्यादा दराने देऊन त्याच्याकडनं पैसे घेतात, असे प्रकार ते करत नाहीत, उघड उघड कमिशन घेतात.
बर बर बर.
आणि मी नवीन आहे ह्या धंद्यात, पूर्वी माझे बाबा यायचे खरेदीला, मी पहिल्यांदा आलो. तर आपली भूमिका काय असते, म्हैस मोठी पाहिजे, जाड पाहिजे, मोठी कासवाली पाहिजे.
बरोबर.
मला तशा दोन म्हशी आवडलेल्या, व्यवहार चालता, पण ह्यांच्या पप्पांनी सुरेश भाईंनी मला त्या घेऊ दिल्या नाहीत. ते म्हणले ही म्हैस दिसती मोठी पण ही दुधाला चालणार नाही.
बरोबर बरोबर.
हा, आणि सर्व्हिस खूप चांगली दिली.
राईट.
हा,
तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
खूप खूप समाधानी आहे. मी उलट शेतकऱ्यांना आवाहन करेल, तुम्ही चौकशी करा आणि ह्या डेअरीला प्राधान्य द्या, तुम्ही फसणार नाहीची गॅरंटी देतो.
ठीक आहे.
म्हणजे माझ्यासारखा नवीन माणूस जरी शेतकरी आला तरी ते त्यांच्या विश्वासावर तुम्हाला ते देतील.
हा. बर
हा,
आपको सर जी रहने के लिए, खाने के लिए, घूमने के लिए कोई प्रॉब्लम तो नहीं हुआ ना?
मला विमानतळावर आल्यानंतर त्यांनी गाडी पाठवलेली आणायला.
बर बर
मी येताना उशीर झाला तर रस्त्यात जेवण करून आलो. ह्यांच्याकडे डेअरीवर खूप चांगली राहायची व्यवस्था आहे, त्यामुळे पहिला फायदा माझे लॉजचे पैसे सगळे वाचले.
बर बर.
आणि मी स्वतः माळकरी वारकरी शाकाहारी असल्यामुळं ह्यांच्या घरून, हे पूर्ण फॅमिली शाकाहारी आहे, मला ह्यांच्या घरून पूर्ण शाकाहारी डबा मिळाला 2 टाईम, आणि अगदी घरच्यासारखा जेवण मिळालं.
हा. बर बर बर. राईट.
आणि त्यांच्या पप्पांनी त्यांनी मला प्रत्येक गोट्यावरती घेऊन गेले, त्यांची स्वतःची गाडी आहे, खूप त्यांनी मला सर्व्हिस चांगली दिली.
बरोबर आहे.
हा
तर मंडळी अशा पद्धतीने बघू शकता एकदम हे ह्यांना राहण्याची पण यांनी सोय केली, जेणेकरून यांचं सगळं म्हणजे जेणेकरून सगळा खर्च त्यांचा इथे वाचला आहे.
हा, जेवणाची राहण्याची सगळी, माझा जेवणाचा खर्च, राहण्याचा खर्च एक दिवसाला 1000 रुपयेपेक्षा जास्त होतो.
बरोबर
राहण्याचा खर्चच कमीत कमी 1000 रुपये, जेवणाचा खर्च 200 200 400 रुपये, माझे रोजचे 1500 रुपये इथं वाचलेले आहेत.
बरोबर बरोबर.
हा,
तर अशा पद्धतीने सगळं म्हणजे घरगुती असल्यासारखं आहे, समाधानी आहे.
मग समाधानी समाधानी. हा,
तर आता आपण एक एक म्हैस खोलून बघूयात आणि त्यानंतर मिल्किंग बघूयात. चला. तर दादा या म्हशीची डिटेल द्या.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे, 1,44,000 आपल्याला बसली, 8 लिटर पिळून घेतली, 8 दिवसापूर्वी वेलेली म्हैस आहे, खाली रेडी आहे,
बर. हा. बर बर बर. ठीक आहे. चांगली काय एकंदरीत म्हैस?
खूप चांगल्या क्वालिटीची आहे. ओरिजिनल तिची शिंग बघा, कास बघा, तब्येत बघा.
एकदम प्रॉपर रिंग. बर बर बर.
हा,
ठीक आहे.
ही भुरी म्हैस आहे, आपल्याला 1,27,000 एका शेतकऱ्याकडे बसली, दुसऱ्या वेताची आहे, 7-7 लिटर दुधाची बोली आहे.
बर बर बर.
हा, खाली रेड आहे, म्हैस खूप चांगली आहे. हरियाणाच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर गोट्यात एक तरी बोरी म्हैस असणं शुभ मानलं जातं.
अच्छा अच्छा, घुमाव.
हा,
तर दादा आता ह्या जोड्याचा डिटेल द्या.
ह्या जोडी हे दोन्ही वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडे घेतलेले आहे. ही डाव्या बाजूची आहे ती म्हैस 1,38,000 मला बसली, दुसऱ्या वेताची आहे, खाली रेड आहे, 10-10 लिटर दुधाची बोली आहे.
बर बर. हा. बर बर. हा.
आणि ही जी म्हैस आहे ही पण दुसऱ्या वेताची आहे, ही पण मला 1.38 ला बसली.
बर. हा
ही हिच्या अगोदर एक दिवस घेतली, हिला 7-7 लिटर दुधाची बोली आहे.
हा हा. बर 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 बर.
हा, खाली रेडी आहे.
तर मंडळी बघू शकता एकदम मस्त म्हशी आहेत, टोटल मोठ्या मापाच्या आणि अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत पूर्ण.
मंडळी, ही एक सिंगल म्हैस बघतोय आपण.
ही म्हैस आहे 1,18,000ला मला बसली, 1,18,500. दुसऱ्या वेताची आहे, खाली रेडी आहे आणि 6-6 लिटर दुधाची बोली आहे हिची.
6-6 लिटर.
हा,
बरं, दूध किती निघलं हिचं?
दूध तेवढं 6 लिटरपेक्षा जास्त निघाले, जास्त.
6 लिटर पेक्षा जास्त.
मी दोन्ही वेळा पिळून घेतली म्हैस.
बर बर बर
हा, नवीनच वेलेली आहे.
बर,
हा,
ठीक आहे. तर मंडळी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचा जोडा, मोठा पूर्ण.
आराम से, आराम से.
तर दादा, काय सांगताल यांची डिटेल?
ही एका ब्राह्मणांच्या घरी मी म्हैस घेतली, 1,17,000ला ही म्हैस घेतली.
हा, बर बर बर, हा, बर,
ह्या म्हशीला खाली रेडी आहे, वेलेले 7 दिवस झालतं, 7-7 लिटरची बोली आहे. आणि ही जी म्हैस आहे ती 1,19,000ला घेतली मी काल.
हा हा हा,
हा, हिच्या खाली रेडा आहे, दुसऱ्या वेताचीच आहे, हिला 7-7 लिटरची बोली आहे.
बर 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 बर.
हा, हो, दोन्ही दूध निघाले, दूध बघून घेतलंय मी.
दूध निघले का दोन्ही मशीन? बर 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 बर, ठीक आहे. मंडळी, या बुऱ्या म्हशीला आता रेडकू सोडलेला आहे, आपण मिल्किंग बघणार आहोत. तर बघूयात आता किती दूध देते काय.
हा,
तर मंडळी बघू शकता, मिल्किंग चालू झालं आहे.
हो, सांगितले का?
तर मंडळी, पुढल्या दोन सडाचं दूध चालू आहे, बघू शकता 18 लिटर.
ये 18 लीटर पे जाएगी पूरा, वैसे भी दूध ज्यादा देती है।
अच्छा, तर मंडळी, दोन्ही तिन्ही म्हशींचं मिल्किंग चालू आहे. आपण या बुऱ्या म्हशीचं मिल्किंग बघणार आहोत. तर सगळ्याच म्हशी चांगल्या मिल्किंगच्या आहेत. तर बघा, पुढल्या दोन सडातलं हे दूध आहे. मग ह्या बाल्टी किती लिटर की है?
बाल्टी है 9 लीटर की.
9 लीटर की बाल्टी.
हाँ जी.
और अभी आगे वाले थन में इतना दूध दे दिया है. आता मागच्या सडातलं बघूया दूध, कारण जेवढं मोरच्या सडात जास्त निघल त्याच्यापेक्षा जास्त मागच्या सडात दूध जास्त निघतं. समोर थांबा जरा. तर दादा, किती लिटर दूध देईल ही?
ही म्हैस 7 लिटरची बोली, मला खात्री आहे 8 लिटर नक्की देईल.
हा,
मी 8 लिटर पिळून घेतलं इथं.
बर.
छोड़ दे, छोड़ दे बच्चे को।
ए भैया उतना पिला
तर मंडळी बघूयात आता
अभी कहाँ से
वजन काट्यावर डायरेक्ट दूध मोजणार आहोत.
इधर जीरो देखो।
हा
ओके
7
इसमें खड़ा हो, इसमें अंदर मन बस दूसरी
मिक्स कर दो जरा, दूध मिक्स कर दो,
एक मिनट पलटी में आ
पलटी मार दो, मतलब वो जाएगा.
दोन्ही अर्ध अर्ध करा आणि बाकीचं वजन वजा करा.
नहीं अंदर बड़ी बकेट लेके आएंगे।
तर मंडळी बघा,
नहीं दो बाल्टी का माप दे। नहीं नहीं
ले दोनों बाल्टी में माप।
हाँ देख मेरे यार की करे आराम से डाल दे,
इसका 7 पूरा कर दो, ये बकेट का, बकेट का 7 कर दो पूरा.
डाल दे।
बस बस. तर मंडळी हे 7 किलो भरलंय आणि परत आपण दूध
7 और 4, 4, 7 और 4,
4 और बकेट का कितना?
एक केजी
बकेट का एक.
हाँ
तर बकेटचं पण, मोकळ्या बकेटचं पण वजन मोजूयात, मोकळे बकेट आता.
भैया खाली बकेट दो.
तर मंडळी 7 आणि 4 11 लिटर आणि बघू शकतो.
1 किलो 400 ग्राम का होगा
सर वो बाल्टी भर गया।
हाँ, मतलब दूध कितना हो गया पूरा?
1 330.
सर जी। अभी
दोनों का पता दो, 1 330 वो उनका भी चेक कर दो.
7 और 4 11 हो गया। 11 में से 2 लीटर घटा दो।
बर,
दो नहीं, 3 लीटर पकड़ो, 3 लीटर पकड़ो।
हाँ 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 हाँ, मतलब पूरा.
8 लीटर टाइम का भी रहता है, बहुत है सर।
हाँ बराबर
पूरा भैंस 16 लीटर हो गया भाई, 1 300 का ही है।
बराबर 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 बराबर. मतलब दोन्ही बकेटचं आपण वजन घेतलंय काही.
200-600 ग्रॅम वजा झालं, 11 किलो वजा 2.600.
बरोबर बरोबर. तर मंडळी अशा पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी बघितल्या, इथले व्यवहार बघितले आणि सगळ्या टोटल शेतकऱ्यांनी चांगली माहिती दिलेली आहे.
मला खात्री आहे ह्या म्हशी आपल्याकडे दिलेत त्यांच्या बोलीप्रमाणे दूध देतील.
बर, तर मंडळी अशा पद्धतीने आपण सर्व गोष्टी पाहिल्या. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्ते.
नमस्ते.